तालुक्यातील मुरंबा या गावातील विविध कामाची नालंदा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय भटकर यांनी पाहणी करून ग्रामपंचायत कार्यालयात कामाचा आढावा घेतला. तर यावेळी त्यांनी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. संगणकाचे जनक म्हणून अख्ख्या जगात प्रख्यात असलेले नालंदा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय भटकर यांनी आपल्या मूळ गावी मूर्तिजापूर तालुक्यातील मुरंबा येथे गावातील विकासात्मक कामांची पाहणी केली. यावेळी त्यांनी आवर्जून गावकऱ्यांशी संवाद साधून गावातील समस्या जाणून घेतल्या. जिल्हा परिषद शाळा मुरंबा येथेच त्यांचे प्राथमिक शिक्षण घेऊन त्यांनी आपल्या यशाचे शिखर गाठले. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना डॉक्टर विजय भटकर यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने चव्हाण सर व सौ खोकले मॅम, तर ग्रामपंचायत कार्यालय मुरंबा यांच्या वतीने सौ धनश्री अखिल भटकर, अखिल पाटील भटकर यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी मुरंबाच्या सरपंच सौ धनश्री अखिल भटकर, अखिल पाटील भटकर, सौ खोकले मॅडम, चव्हाण सर, राहुल भटकर, सुनील सरिसे, संदीप कडू, संजय किडे, हर्षल भटकर, सूरज सरिसे आदी गावकरी उपस्थित होते.
सर, अ, काय सांगाल, जिथून आपली सुरुवात झाली अ, त्याच शाळेमध्ये आज आपण विद्यार्थ्यांचा क्लास घेतला.
खरोखर फार मला आनंद होतो की जिथून माझा पहिला वर्ग सुरू झाला, मी आणि माझा भाऊ आम्ही एकत्र शिकत होतो. माझा भाऊ अविनाश आणि आम्ही सर्वजण मिळून एकत्र शिकत होतो आणि त्या शाळेत यायचा एक प्रकारचं असं भाग्य आम्हाला मिळालं आणि मला पाहून फार आनंद वाटला. आपल्याला खूप काही करायचं आहे, पण खूप आनंद वाटला. भाग्यश्रींनी जे काही केलं आहे ते किंवा आणि धनश्रींनी जे काही केलं आहे ते पाहून मला चांगलं वाटलं, आनंद वाटला. खूप करायचं आहे आणि ही शाळा एक आदर्श शाळा ठरो अशी मी प्रार्थना करतो.
आज आपण अ, एवढ्या दिवसानंतर गावाला आलात, आपल्या मूळ गावी आलात, गावाचं अ, पूर्ण निरीक्षण केलेलं आहे. काय विकासात्मक अ,
विकासात्मक कामाला तर काही लिमिटच नाही एक, पण तरी पण जे मी जे काही मी पाहिलं छोटंसं त्याच्यामध्ये खूप काही करायचं आहे. त्यातून खूप आनंद बागेचे मला मिळाला, आम्हा सर्वांना मिळाला आणि खूप काही आपण करूया.
आपल्या या शाळेशी जोडलेल्या अ, काही अ, त्यावेळेसच्या काही गोष्टी असतील ज्या आठवणीतल्या, काय एक शेअर कराल?
म्हणजे एक एक आठवण अशी की त्यावेळी इन्स्पेक्टर असायचे, परीक्षा घ्यायचे. चौथ्या वर्गाची जेव्हा परीक्षा व्हायची त्यामध्ये त्यावेळेस इन्स्पेक्टर यायची शाळेमध्ये आणि ते प्रश्न विचारायचे.
ते फार म्हणजे असे प्रश्न विचारायचे की त्याची उत्तरं कठीण होते. पण तरी त्यावेळेस इतके चांगले शिक्षक होते, गुरुजी होते की आम्हाला त्यांनी इतकं शिक चांगलं शिक्षण दिलं. मला असं वाटतं की आजही अशा प्रकारचं चांगलं शिक्षण प्रायमरी स्कूलला सुद्धा मिळत नाही. म्हणून त्याचा आनंद खूप आनंद वाटतो.
नालंदा विश्वविद्यापीठाचे कुलगुरू तथा संगणकाचे जनक डॉक्टर विजयरावजी भटकर हे आज आपल्या मूळ गावी म्हणजे मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या मुरंबा या गावी आले. त्यांनी आज त्यांच्या निरीक्षण दौऱ्यादरम्यान चक्क जिल्हा परिषद शाळेला भेट देत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. हीच ती शाळा आहे ज्या शाळेमध्ये डॉक्टर विजयराव भटकर यांचं प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर इथूनच त्यांचा पाया रचला गेला. याच येथून प्राथमिक शिक्षण घेऊन त्यांनी भरारी झेप घेत आज जगाच्या पाठीवर मूर्तिजापूर तालुक्याचं नाव हे इतिहासात कोरलेलं आहे. असे विजयरावजी भटकर हे <clears throat> आज यांनी मुरंबा येथील ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये चक्क या ठिकाणी विद्यार्थ्यांची शाळा घेतल्याचं या ठिकाणी पाहावयास मिळालेलं आहे. कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी Pratik Kurhekar, C E N news, Murtijapur, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।